हजारो कोटींच्या विकास निधीतून शहर आणि बाजारपेठांचा कायापालट होतोय, पण मूर्तिजापूर तालुक्यातील हिरपूर सारख्या गावांमध्ये मृत्यूच्या नंतरही माणसाला आदर मिळत नाही. स्मशानभूमीच्या दयनीय स्थितीमुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप आहे. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील हिरपूर गाव इथे विकासाचे वारे कधीच फिरले नाहीत. रस्ते, नाले, बाजारपेठांवर कोटी कोटींचा निधी खर्च होतो. उद्घाटनाचे झगमगते पोस्टर झळकतात, पण गावातील स्मशानभूमी मात्र अजूनही दुर्लक्षित. प्रशासनाच्या निधींचा प्रवाह शहरात आमदारांच्या पसंतीच्या गावांमध्ये वाहतो, पण मृत्यूनंतरची ही सन्मानाची जागा स्मशानभूमी ती आजही दयनीय अवस्थेत आहे. गावकऱ्यांनी अनेकदा मागणी करूनही ह्या भागाकडे कोणतंही लक्ष दिलं गेलं नाही. ग्रामस्थ म्हणतात, मरणोत्तरही जर सन्मान नसेल तर असा विकास कशाला हवा? हे फक्त हिरपूरच नव्हे तर अनेक ग्रामीण भागांचं वास्तव्य आहे. विधायक निधीच्या योजनांमध्ये स्मशानभूमीसाठी कोणतीही तरतूद का नसावी? का केवळ रस्त्याचे डांबरीकरण, चौकांचे सौंदर्यीकरण हाच विकास समजला जातो? प्रशासनाच्या या दुर्लक्षित भूमिकेमुळे सामान्य माणसाच्या शेवटच्या प्रवासालाही त्रास सहन करावा लागतो. विकास निधी हा लोकांचा हक्क आहे, निवडक गावांचा नव्हे. स्मशानभूमीसाठी निधी, पायाभूत सुविधा आणि सन्मानाची दृष्टी गरजेची आहे. अन्यथा ग्रामस्थांचा आवाज आता अधिक बुलंद होईल. तुमचा विकास फक्त तुमच्यापुरता आहे.
आपण पाहता की हिरपूर या गावात आणि सांजापूर इथं दोन्ही ठिकाणचे अंत्यसंस्कारासाठी प्र प्रेतयात्रा आणल्या जाते. प्रेतयात्रा आणताना मधात नाला असल्याच्यानं तिथून या काठावर यायला बराच टाइम लागते किंवा पाणी असते, त्या पाण्यातून जाता येता येत नाही. आणि त्या प्रेताला कसं आणावं, चार पाच माणसं लागतात, एखादा धरायला पाहिजे जे असते टिटवं. तर हे सगळं काम कोणीतरी पुढाऱ्यानं करून आम्हाला ते रस्ता करून द्यावं अशी मी आम्हा सर्वांच्या वतीनं विनंती करतो.